मित्र हो, हल्ली बऱ्याच लोकांची तक्रार असते, डॉक्टर माझ्या मांडीची चरबी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे, इतकी मोठी झालेली आहे मांडी, ज्याच्यामुळे मला अक्षरशः चलणं मुश्किल व्हायला लागले, मांड्या अशा जड वाटायला लागल्यात, उठताना बसताना मला त्रास होतोय, चालायला जर लागले तर मांड्याच्या आतला जो भाग आहे तो असा घर्षण होतो आणि तिथं लाल होतं, आग पडते किंवा तिथं व्यवस्थित हवा खेळती न मिळाल्यामुळं तिथं काही खाज सुटते किंवा इन्फेक्शन व्हायला लागतात, सतत तिथला भाग ओला असतो आणि एकूणच यामुळं ते अक्षरशः वैतागून जातात, त्यांचं दैनंदिन जीवन अक्षरशः जगणं मुश्किल होऊन जातं आणि बहुतांश वेळेला कितीही प्रयत्न करून देखील ही मांडीची चरबी कमी व्हायचं नावच घेत नाही. औषध गोळ्या करतात, जिम लावतात किंवा डाएटिंग करतात, परंतु काही त्याच्यामध्ये फरक पडत नाही किंवा काही दिवस ती चरबी कमी होते, त्याच्यानंतर परत वाढायला लागते आणि एकूणच त्यांचं आरोग्य धोक्यात येतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मांडीची चरबी कमी करण्यासाठीचे 7 सोपे, अगदी घरच्या घरी सहज करता येतील असे शास्त्रोक्त व्यायाम प्रकार सांगणार आहे. यासोबतच 5 सोपे घरगुती उपाय देखील सांगणार आहे, ज्याच्यामुळं तुमच्या मांडीची चरबी अगदी 10 दिवसामध्येच खूप चांगल्या प्रकारे कमी व्हायला सुरुवात होणार आहे आणि तुम्हाला या सगळ्या समस्यांच्या पासून नैसर्गिकरित्या सुटका मिळणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा मुद्दा समजून घ्या, प्रत्येक स्टेप बारकाईनं समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्रो, हल्ली वजन वाढण्याचं प्रमाण जास्त वाढले. बहुतांश लोकांचं वजन नॉर्मल असतं, परंतु मांडीची चरबी खूप वाढलेली असते, त्यामुळे त्यांचं शरीर बेढप दिसायला लागतं आणि त्यांना वेगवेगळे त्रास व्हायला लागतात. मांडीची चरबी कोणत्याही वयामध्ये वाढू शकते, स्त्री असतील, पुरुष असतील, प्रौढ असतील किंवा वयस्क असतील किंवा वयात आलेली मुलं असतील, मुली असतील, यांच्यामध्ये बहुतांश वेळेला दिसून येते. त्यातल्या त्यात महिलांच्या मध्ये याचं प्रमाण जास्त दिसून येतं. मित्र हो, या मांडीची चरबी वाढण्यामागची कारणं जर आपण समजून घेतली आणि ती कारणं जर आपण दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला तर आपली ही चरबी ह्या व्यायाम आणि उपायांच्या सोबत अतिशय चांगल्या प्रकारे निघून जाण्यासाठी मदत होईल. त्यामुळं मी नेहमी सांगत असतो की कुठल्याही आजाराचं कारण जर आपण समजून घेतलं आणि ते दूर केलं तर आपला आजार कायमस्वरूपी निघून जाण्यासाठी 100% मदत होते. तर या मांडीच्या चरबी वाढण्यामागं 8 मुख्य कारण आहेत. त्याच्यातलं सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं कारण आहे ते म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स, म्हणजे शरीरामध्ये संप्रेरकांचा असमतोल होणं. खास करून महिलांच्या बाबतीमध्ये जर बघितलं गेलं तर त्यामध्ये इस्ट्रोजन नावाचा जो स्त्रीत्वाचा हार्मोन असतो त्याच्या चढ उतारामुळं खास करून प्रेग्नन्सीमध्ये किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर किंवा वयात आल्याच्या नंतर किंवा मासिक पाळी बंद होण्याच्या वेळेला म्हणजे रजोनिवृत्ती मेनोपॉजच्या वेळेला हा हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि त्यामुळं शरीरामध्ये चरबीची जी मात्रा आहे ती वाढते आणि ती अशा प्रकारे मांडीमध्ये किंवा सीटमध्ये ढोपरामध्ये जमा व्हायला लागते. दुसरं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे दिवसभर एकाच ठिकाणी बसून राहणं, शारीरिक हालचाल किंवा व्यायामाचा अभाव असणं. तिसरं महत्वाचं कारण आहे आहारामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असणं, तेलाचं प्रमाण जास्त असणं, फास्ट फूड, जंक फूड, प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ जास्त प्रमाणामध्ये असणं, मैद्याचे पदार्थ जास्त असणं, यामुळे देखील चरबी वाढण्याचं प्रमाण जास्त आहे. चौथं महत्वाचं कारण आहे जास्तीचा ताणतणाव. ज्या महिलांमध्ये जास्तीचा ताणतणाव असतो, सतत चिंता, काळजी, भीती, कुठलं तरी टेन्शन त्यांच्या मनामध्ये सतत असतं, अशा वेळी देखील या ताणामुळं शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतो किंवा आपल्या भुकेमध्ये काहीतरी बदलाव होतात, त्यामुळं आपल्या शरीरामध्ये जास्तीच्या कॅलरीज जमा होऊन आपल्या मांडीची चरबी वाढायला लागते. सहावं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे जेनेटिक. जर अनुवंशिकता जर असेल आपल्यामध्ये, म्हणजे आपल्या बहिणीला किंवा आईला, आजीला अशा प्रकारे मांडीची चरबी वाढण्याचा त्रास असेल तर आपल्याला देखील ती वाढू शकते. पुढचं कारण आहे जास्तीचं वय वाढणं. वय जसं जसं वाढेल तसं आपल्या शरीरातील चयापचयाचा वेग म्हणजे मेटाबॉलिझमचा रेट जो आहे तो मंदावतो आणि त्याच्यामुळे खाल्लेल्या अन्नातील ज्या कॅलरीज आहेत त्या शरीरामध्ये व्यवस्थित वापर केल्या जात नाहीत आणि त्या तिथं डिपॉझिट व्हायला लागतात फॅटच्या स्वरूपामध्ये आणि म्हणून मांडीची चरबी वाढते. पुढचं महत्वाचं कारण आहे ज्या महिलांचा बॉडी मास इंडेक्स 35 पेक्षा जास्त आहे अशा महिलांच्या मध्ये मांडीची चरबी वाढण्याची शक्यता जास्त आहे. आणि सगळ्यात शेवटचं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे ज्या महिलांचं पेल्विकचा जो भाग आहे, हा खालचा भाग कमरेच्या तिथला खूप रुंद आहे किंवा खूप पसरट आहे, यांच्यामध्ये देखील चरबी वाढण्याची शक्यता जास्त असते. आता या सगळ्या कारणांच्या पैकी तुमच्यामध्ये कुठलं कारण आहे ते तुम्ही तपासून पहा, ते प्रामाणिकपणे दूर करण्यासाठी प्रयत्न करा. आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेले व्यायाम आणि उपाय जर केले तर कुठल्याही कारणामुळे तुमच्या मांडीची चरबी वाढलेली असू द्या, ती कमी होण्यासाठी, ती पुन्हा वाढू नये यासाठी 100% खात्रीशीर मदत होणार आहे. अट एकच आहे की या व्यायामामध्ये आणि या उपाय करण्यामध्ये तुम्हाला सातत्य ठेवायचं आहे. तर मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला आपण पाहणार आहोत 7 सोपे व्यायाम प्रकार. हे व्यायाम प्रकार कोणी करायचे, कधी कुठल्या वेळेला करायचे, कशा पद्धतीनं करायचे आणि कोणी नाही करायचे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला व्यायाम प्रकार अतिशय सोपा, सहज करता येणार आहे. तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचे, साधारण 1 फूट अंतर घ्या. त्याच्यानंतर हे जे पंजे आहेत हे पंजे तुम्ही पूर्णपणे बाहेरच्या दिशेला अशा प्रकारे करा, जेवढे शक्य होतील तेवढे तुम्हाला हे अशा प्रकारे. त्याच्यानंतर तुमचे दोन्ही जे हात आहेत ते क्रॉस करून अशा प्रकारे तुमच्या खांद्यावरती ठेवायचे.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला गुडघ्यातून खाली वाकायचं आहे. बघा कशा प्रकारे, हे अशा प्रकारे 10 वेळा हे करायचे तुम्हाला मोजून. अतिशय छान आणि सोपा व्यायाम आणि परिणामकारक असणारा व्यायाम. इथं जमा झालेले जे फॅट आहे, चरबी आहे आणि समोर असलेले जे फॅट आहे ते खूप चांगल्या प्रकारे बर्न होणार आहे, वितळून जाणार आहे, कारण त्याच्यावरती खूप चांगला शास्त्रोक्त स्ट्रेच बसणार आहे. बघा बघा, माझ्यासोबत माझ्या समोर दररोज हा व्हिडिओ लावून हा व्यायाम करायचा आहे. बघा, 1 2 3 4. सुरुवातीला जर जास्त त्रास होत असेल तर तुम्ही एवढंच करा, हळूहळू तुम्ही मग अशा प्रकारे करू शकाल. 5 6 7 8 9 10. तुम्हाला जर हे 20 वेळा करायचं असेल तर व्हिडिओ तोपर्यंत पॉज करा आणि त्याच्यानंतर मग परत 10चा एक सेट तुम्ही करू शकता. आता काय करायचंय, दुसरा सोपा व्यायाम प्रकार अशाच प्रकारे साधारण 1 फूट अंतर पायामध्ये घ्यायचं आहे आणि तुमचे हात जे आहेत ते समोर अशा पद्धतीने लॉक करून घ्यायचे आहे. तुम्हाला दिसेल अशा पद्धतीने मी सांगेल की अशा प्रकारे तुम्ही करायचं, उभं राहायचं आहे आणि उभं राहिल्याच्या नंतर तुम्हाला परत गुडघ्यातून खाली वाकायचं आहे. मात्र ते वाकत असताना तुमचं सीट आणि कंबर जी आहे ती मागच्या बाजूला गेली पाहिजे आणि तुमच्या शरीराचा वरचा भाग हा समोरच्या बाजूला थोडासा झुकल्यासारखा आला पाहिजे. नीट लक्ष देऊन बघा, स्टेप तुम्हाला आधी करून दाखवतो मी. हे अशा प्रकारे, हे बघा, हे जे सीट आहे ते पूर्ण मागं गेलं पाहिजे आणि कंबर मागं गेली पाहिजे. कमरेतून थोडंसं तुम्हाला पुढे झुकायचंय. असं 10 वेळा तुम्हाला करायचं. बघा, हे अशा प्रकारे 1 2, खूप छान, 3 4 5 6. इथं खूप ताण येणार आहे अशा पद्धतीने इथल्या वरच्या भागाला आणि इथं जे जांघेमध्ये असणारी जी चरबी आहे ते खूप चांगली लवकर वितळण्यासाठी मदत होणार आहे. 4 5 6, रामकृष्ण हरी, 7 8 9 10, अशा प्रकारे. त्यानंतर तिसरा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, तुमच्या पायामध्ये शक्य तितकं अंतर घ्यायचं आहे. जेवढी उंची जास्त तेवढं अंतर तुम्हाला जास्त घ्यायचं आहे. आणि काय करायचंय, हात समोर ठेवायचे आहेत अशा प्रकारे लॉक करून आणि तुम्हाला हा गुडघा दुमडून इकडं पूर्णपणे बसायचं आहे. त्यानंतर तसंच उठायचंय, इकडं बसायचंय. 10 वेळा तुम्हाला हे करायचंय. बघा अशा प्रकारे 1 उठा, 2 उठा, 3, व्हेरी गुड, 4 5 6 7. सुरुवातीला जर तुम्हाला पूर्ण असं बसता येत नसेल तर तुम्ही असं करा, फक्त अशा प्रकारे असं करायचं फक्त. हळूहळू तुम्हाला ते करायला येईल. बघा, 8, 9 आणि 10. ह्याच्यामुळे काय होईल, ही जी मागची बाजू आहे जी लोंबायला लागलेली आहे चरबीमुळं, ती खूप चांगल्या प्रकारे कमी होईल, तिथं स्ट्रेच मिळेल आणि तिथलं फॅट असं बर्न व्हायला लागेल आणि त्याचा वापर शरीरामध्ये कॅलरीज घेण्याच्यासाठी होईल आणि त्यामुळं तुमच्या मांड्या अतिशय चांगल्या प्रकारे शेपमध्ये येतील. शीट जे आहे तुमचं ते शेपमध्ये येईल आणि आपल्याला अशा प्रकारे याचा फायदा होईल. त्यानंतर चौथा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, तुम्हाला थोडंसं अशा प्रकारे भिंतीचा सपोर्ट घेऊन उभं राहायचं आहे. हे हात समोर ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो पाय आहे उजवा पाय पहिल्यांदा पूर्णपणे मागे येण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं 10 वेळा करा तुम्ही. 1, 2, खूप छान ताण तुमच्या मांडीवरती येणार आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. परत डावा पाय. 1, 2, 3, 4, खूप छान, 5, 6, रोज करायचंय. 7, सहन होईल अशा पद्धतीनं. 7, जास्त लोड येणार नाही, ताण येणार नाही, दुखणार नाही. 8, अशा पद्धतीनं करायचंय. 9 आणि 10. आता पाचवा सोपा व्यायाम प्रकार. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, पायात अंतर घ्यायचंय, जेवढी उंची जास्त तेवढं अंतर जास्त. कमरेवरती हात ठेवा, त्याच्यानंतर पूर्णपणे अशा प्रकारे वळायचं आहे तुम्हाला. वळल्यानंतर काय करायचंय तुम्हाला, अशा प्रकारे हा जो गुडघा आहे तो खाली टेकवायचा आणि हा समोर करायचा. बघा, 1, 10 वेळा, 2, खूप छान, 3, 4, 5, सरळ उभा राहा, 6, खूप सोपं, 7, 8, 9, 10, अशा प्रकारे बॉडी खूप चांगल्या प्रकारे शेपमध्ये येईल. त्याच्यानंतर विरुद्ध दिशेला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 10. सुरुवातीला तुम्ही 5-5 करा, 3-3 करा, हळूहळू 10, 15, 20 वाढवत जावा. एकाच दिवशी जास्त करायचं नाही. आता सहावा सोपा व्यायाम प्रकार काय आहे? अशा प्रकारे तुम्हाला उभं राहायचंय, कमरेवरती हात ठेवायचा एक, आणि हा पाय तुम्हाला इकडं शक्य तितका वर उचलायचा प्रयत्न करायचा आहे. आणि तो उचलत असताना तुमचा हात पूर्णपणे पायावरती असा घसरवायचा आहे. मी करून दाखवतो तुम्हाला अशा प्रकारे. बघा, हे अशा प्रकारे तुमचा जर सुरुवातीला एवढा जात असेल एवढा करा, त्याच्यानंतर हळूहळू असा, हळूहळू असा सहन होईल अशा पद्धतीने करायचं. जास्तीचा ताण येईल, लोड येईल, दुखेल, वेदना होईल असं अजिबात करायचं नाही. बघा काय करायचंय, 10 वेळा करून दाखवतो मी तुम्हाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता इकडं विरुद्ध पाय बघा, खूप छान आहे. 1 रोज करायचं, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जर अशा प्रकारे उभं राहून तुम्हाला होत नसेल, तोल जात असेल, तर तुम्ही काय करा, भिंतीवरती हा सहावा प्रकार कसा करताना भिंतीला असा सपोर्ट घ्या आणि अशा प्रकारे करा. 1, हे सोपं, 2, 3, 4, 5, 6, 7. मांडीच्या मधली जी चरबी आहे जांघेच्या खालची, ती कमी होण्यासाठी मदत होणार आहे. 8, 9 आणि 10. कमरेवर देखील जास्तीचा स्ट्रेच येणार आहे, त्याच्यामुळे इथं जमा झालेले जे फॅट आहे किंवा सीटचे जे मांस आहे ते कमी होण्यासाठी मदत होणार आहे. परत डाव्या पायाचं करून दाखवतो. 1, 2, 3, 4, सरळ उभा राहा. 5, 6, 7, 8, 9, 10. प्रत्येक प्रकार झाल्यानंतर एक 10 सेकंद थांबा, रिलॅक्स व्हा, लांब श्वास घ्या, लांब सोडा, त्याच्यानंतर पुढचा प्रकार तुम्ही करायला सुरुवात करा. आता सगळ्यात शेवटचा सोपा व्यायाम प्रकार, सातवा व्यायाम काय करायचं ह्याच्यामध्ये, अशा प्रकारे कमरेवरती हात द्यायचा आहे दोन्ही, आणि समोर पाय एक एक तुम्हाला वर उचलायचा आहे, समोर घ्यायचा आहे, लांबवायचा आहे आणि परत पूर्वस्थितीमध्ये यायचं. बघा, 1, 2, शक्य तितकं वर घ्या, 3, 4, 5, 6, सीट आणि मांडीच्या पाठीमागचा भाग कमी होतो. 8, 5, 6, 7, 8, 9, 10. सोपा वाटणार आहे परंतु परिणाम ह्याचे खूप चांगले आहेत. दुसरा पाय 1, 2, 3, 4, 5, 6, 7. किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये ह्या प्रकारामध्ये असं देखील करू शकता. हे असं 8, 9, 10 हे अशा प्रकारे हा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये कमरेवर हात ठेवण्याच्या ऐवजी तुम्ही काय करा, तुमच्या हाताने तुमच्या पायाच्या पंजांना स्पर्श करा. ओके, आता या सातव्या प्रकारामध्ये अजून एक आहे. काय, अशा प्रकारे उभं राहायचंय, भिंतीचा सपोर्ट घेऊ शकता किंवा कमरेवरती हात ठेवा. त्याच्यानंतर तुमचं जे हा जो गुडघा आहे तो गुडघा तुम्हाला काय करायचा आहे, अशा प्रकारे पाठीमागे उचलायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. विरुद्ध पाय 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. याच्यामुळे मिचकीत म्हणजे पोटऱ्याच्या वरच्या बाजूला जमा झालेले जे फॅट आहे इथं जे गच्च झाले ते कमी होईल. तुमच्या सांध्याच्या आजूबाजूला गुडघ्याच्या जे काही फॅट असं चिटकून बसलंय ते रिलॅक्स होण्यासाठी, डिले होण्यासाठी मदत होईल आणि सांधा देखील खूप चांगल्या प्रकारे मोकळा होईल. आता काय करायचंय, ह्या सातव्यामध्येच अजून एक आहे. अशा प्रकारे भिंतीचा सपोर्ट घ्या, तुमचा पाय जो आहे तो अशा प्रकारे गोल फिरवा, सायकलिंग करा, कमरेवरती ठेवा एक हात, 1, 2, 3, खूप छान, 4, रामकृष्ण हरिमाऊली, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. परत उलटा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. त्याच्यानंतर विरुद्ध पाय बघा, खूप सोपं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. त्याच्यानंतर समोरून 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. हे अशा प्रकारे हे 7 सोपे व्यायाम प्रकार आहेत. तुम्हाला सहज जमतील अशा पद्धतीनं, सहन होतील अशा पद्धतीनं रोज सातत्यानं करायचे. कुठल्याही वेळेला करू शकता. सकाळी उपाशी पोटी करू शकता. सकाळी जर वेळ नसेल संध्याकाळी करा. म्हणजे दुपारी साधारण तुम्ही 12-1 जेवण केलं की मग 4-5 वाजेपर्यंत तुमचं पोट चांगलं रिकामं होतं. मग सायंकाळी तुम्ही हा व्यायाम अतिशय चांगल्या प्रकारे कुठेही करू शकता. कोणी करायचा नाही, ज्या लोकांना तीव्र स्वरूपाची गुडघेदुखी आहे, गुडघ्याचा सांधा सुजलाय, लाल झालाय किंवा जरा सुद्धा त्या मुवमेंट होऊ देत नाही, डॉक्टरांनी सांगितलं गुडघ्याच्या हालचाली जास्त करू नका, अशा वेळेला तुम्हाला हा व्यायाम अजिबात करायचा नाही. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, ज्या लोकांचं वजन खूप जास्त आहे, त्यांच्या शरीराचा वरचा भाग खूप जास्त लठ्ठ आहे, त्याच्यामुळे त्यांच्या पायावर गुडघ्यावरती जास्तीचा ताण येतो आणि तो ताण आलेला असताना जर अशा प्रकारचा व्यायाम केला तर तुमच्या गुडघ्याच्या सांध्याला इजा होऊ शकते. त्यामुळे अशा लोकांनी देखील हा व्यायाम शक्यतो टाळायचा आहे. हळूहळू त्यांचं जर वजन जसं कमी होईल डाएटिंग करून किंवा इतर योगासनं करून, वरच्या भागाचं वर्कआउट करून जेव्हा त्यांचं वजन कमी होईल तेव्हा मांड्याचं वर्कआउट ते सुरू करू शकतात. आता पाहूया मांडीची चरबी कमी करण्यासाठीचे 5 सोपे घरगुती उपाय. त्यातला सगळ्यात पहिला महत्त्वाचा उपाय आहे ते म्हणजे तुमच्या आहाराच्या बाबतीमध्ये. दररोज जेवण करताना लक्षात ठेवा की आपल्या मांड्याची चरबी आपल्याला कमी करायची आहे, तेव्हा तुमच्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं मुबलक प्रमाणामध्ये असली पाहिजेत. तुमच्या आहारामधून तेल, मीठ, साखर, मैदा आणि इतर जे फास्ट फूड, जंक फूड आहेत, प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ आहेत ते पूर्णपणे वर्ज्य करा, त्याचं प्रमाण कमी करा. यासोबतच जेवणाच्या वेळा नियमित ठेवा. संध्याकाळचं जेवण तुम्ही 6-6:30लाच करा, त्याच्यानंतर काही सुद्धा खाऊ नका. 2 जेवणाच्या मध्ये अजिबात काही घेऊ नका. पाणी मुबलक प्रमाणामध्ये प्या, कारण जेवढं जास्त पाणी प्याल तेवढं तुमच्या शरीरातील चरबी कमी होण्यासाठी मदत होईल, तुम्हाला भूक कमी लागेल आणि तुमचं मेटाबॉलिझम चांगलं सुधारेल. हायड्रेशन जेव्हा शरीरामध्ये चांगलं होतं तेव्हा शरीरामध्ये हॉर्मोनल बॅलन्स सुद्धा खूप चांगला राखला जातो आणि त्याचा परिणाम म्हणून मांड्याची चरबी तुमची अतिशय चांगल्या प्रकारे घरगुती नैसर्गिकरित्या कमी होते. दुसरा महत्त्वाचा सोपा उपाय आहे, जर तुम्हाला सतत ताणतणाव, स्ट्रेस असेल, काळजी, चिंता, भीती तुमच्या मनामध्ये असेल तर अशा वेळी हे कमी करण्याच्यासाठी, याचं व्यवस्थापन करण्याच्यासाठी तुम्ही योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा. तुमचे छंद जोपासा. लोक काय म्हणतील याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. भूतकाळाचा जास्त विचार करू नका. भविष्याची जास्त चिंता करू नका. वर्तमानात आनंदी, समाधानी राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा. चौथा महत्त्वाचा सोपा उपाय आहे तो म्हणजे झोप. झोप चांगली घेणं हे शारीरिक मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप घेता तेव्हा तुमच्या शरीरातील हॉर्मोनल बॅलन्स चांगला राखला जातो आणि त्याचा परिणाम म्हणून मेटाबॉलिझम चांगलं सुधारतं आणि एकूणच या सगळ्यांच्यामुळं आपली चरबी अनावश्यक तिथं जमा होत नाही. जमा झालेली असेल तर ती खूप चांगल्या प्रकारे वितळण्यासाठी मदत होते. त्यामुळं चांगली झोप येण्यासाठी रात्रीच्या वेळेला भ्रामरी नावाचं प्राणायाम आवर्जून करा. त्यासोबतच संध्याकाळी लवकर जेवण झाल्यानंतर साधारण 8-8:30ला तुम्ही थोडीशी शतपावली करा आणि अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला झोप होण्यासाठी फायदा होईल. पाचवा महत्त्वाचा सोपा उपाय आहे, जर तुमच्या शरीराचं एकूण वजन जास्त असेल, लठ्ठपणा असेल, बीपी वाढलेला असेल किंवा शुगर वाढलेली असेल, शरीरामध्ये रक्तामध्ये खराब चरबी वाढली असेल तर यासाठी देखील तुमच्या आहार, जीवनशैली, व्यायामामध्ये सकारात्मक बदल करा. तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि यावर देखील नियंत्रण ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा. नक्कीच या सगळ्या गोष्टी, 7 व्यायाम आणि हे 5 सोपे व्यायाम प्रकार जर केले तर तुमच्या मांडीची चरबी अतिशय चांगल्या प्रकारे घरच्या घरी नैसर्गिकरित्या दुरुस्त होईल, कुठलाही एक नया पैसा खर्च न करता फ्रीमध्ये, फुकटमध्ये. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार. ते गाणं कुठलं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची किंवा कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईकचं बटन दाबता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या मांडीची चरबी वाढलेल्या मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील हे सोपे व्यायाम प्रकार आणि सोपे उपाय करून चरबी कमी करता येईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.